सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला अनंत चतुर्दशी आलेली आहे. आपल्या प्रत्येकाच्याच घरात बाप्पा विराजमान झाले, स्थापना झाली, मनोभावे आपण बाप्पाची पूजा केली, सेवा केली आणि भरलेल्या डोळ्यांनी आपल्या बाप्पाला आपण निरोपसुद्धा दिलेला आहे. पुढच्या वर्षी हाच आनंद हाच आनंद घेऊन पुन्हा लवकरात लवकर आपल्या घरी यावं आणि स्था स्थापना आपण बाप्पांची करावी. प्रत्येकाने हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना केलेली आहे. आमच्या घरातलं, आमच्या मुलाबाळांवरचं, आमच्यावरचं जे काही संकट असू दे तर हे पाण्यात विसर्जन होऊन जाऊ दे आणि आम्हाला सुख, वैभव, आनंद, आरोग्य हे आम्हाला प्राप्त करून दे देवा. प्रत्येकाने हीच प्रार्थना आपल्या बाप्पाच्या चरणी. आपण कुणाकडं मागायचं तर आपल्या बाप्पाकडं मागायचं. एकमेव तोच आहे जे आपल्याला सर्व सुख, आपल्याला वैभव प्रदान करून देतो आणि आपल्या सर्व दुःखांचा, विघ्नांचा, चिंतेचा सर्व नाश करणारा एकम एकमेव तोच बाप्पा आहे आपला. आपलं सुख दुःख आपण सर्व काही बाप्पाच्या चरणी बोलत असतो. रागावलं तर बाप्पावरच रागवतो, आनंद झाला तर बाप्पाकडेच आपण व्यक्त करत असतो. तर असा आपला बाप्पा आपल्याशी बोलतो अक्षरशः, असा आपला बाप्पा. आता प्रत्येकाच्या घरात दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस अशी बाप्पाची स्थापना झाली. काहींचा बाप्पा दीड दिवसाचा, पाच दिवसाचा, सात दिवसाचा बाप्पांना निरोप दिलेला आहे. आ डोळ्यात अश्रू तर प्रत्येकाच्याच येतात. बाप्पा आपल्या घरात येतो आणि बाप्पाला आपण विसर्जन करतो, ते प्रत्येकालाच नकोसा दिवस असतो तो. पण बाप्पाला त्यांची मम्मी आईकडं पाठवणं पण तितकंच गरजेचं आहे. ती पण आपल्याकडं, ते बाप्पाची आई आपल्याकडं बाप्पाला पाहुणचार घेण्यासाठी पाठवत असते आणि आपण कसा पाहुणचार करतो, कशी सेवा करतो हे सर्व बाप्पा जाऊन आपल्या माऊलीला सांगत असतात आणि बाप्पाला आपल्या लेकराला पाहून ती माऊलीसुद्धा प्रसन्न होत असते. असे हे दहा अकरा दिवस इतके सोन्यासारखे दिवस असतात. प्रत्येकाच्या घरात हे सोन्यासारखे दिवस येतात. आता अनंत चतुर्दशी बाप्पाचा विसर्जन सोहळा या दिवशी होणार आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू येणारच आहे, पण बाप्पाला निरोप देणं पण तितकंच गरजेचं आहे. आणि पुढच्या वर्षी असाच आनंद, सुख, वैभव, शांती घेऊन बाप्पा पुन्हा आपल्या घरात येणार आहे. म्हणून आपण प्रत्येकाने बाप्पाला निरोप हा दिलाच पाहिजे. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पांचं स आपण विसर्जन करणार आहोत. प्रत्येकाच्या घरात बाप्पा विराजमान असतात. दहा दिवस पाहुणचार घेतात, गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करतो आपण मोठ्या आनंदाने.
उत्साहाने आपण हा सण साजरा करतो. कित्येक दिवस आपण या सणाची वाट बघत होतो, पण असे दिवस आले आणि असे निघून गेले. बाप्पा आता विसर्जनाची वेळ सुद्धा झालेली आहे. तर आपल्याला विसर्जनाच्या आधी किंवा विसर्जनाच्या दिवशी जरी तुम्ही बाप्पाला हे एक पान, आता मी सांगणार आहे तुम्हाला, हे एक पान प्रत्येकाने बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आहे. दहा दिवसात काही चुकभूल झाली असेल आपल्याकडून, आपण मनुष्य आहोत, काही चुकभूल झाली असेल, आपण मनापासून प्रयत्न तर करतो बाप्पाची सेवा करण्यात, पण काही चूकभूल न कळत चूकभूल होऊन गेली असेल तर हे एक पान जर तुम्ही बाप्पाच्या चरणी अर्पण केलं तर बाप्पा आनंदाने तुम्हाला क्षमा करतील आणि विसर भोळ्या मनाने काही चूकभूल झाली असेल तर माफ करतील आणि तुम्हाला सुख, सौभाग्य, आनंद, आरोग्य, ऐश्वर सर्व काही मिळवून देतील. तुमच्या कुटुंबाचं कायम रक्षण करतील आणि भरभरून तुमच्या कुटुंबात बाप्पांची कृपा राहील. तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी किंवा तुम्ही आधी, आता दोन दिवस राहिलेले आहेत अनंत चतुर्दशी यायला, तुम्ही आधी जरी हा उपाय केला किंवा तुम्ही त्या दिवशी जरी केला तरीही चालेल. तर बाप्पाला काय करायचं आहे, रोज आपल्या घरात बाप्पाचं गणपती स्तोत्र आणि अथर्व शीर्ष नक्की पठण करत जा. मुलांकडून सुद्धा पठण करून घ्या, हळूहळू त्यांना सवय होईल आणि मुलं त्यांची ते बोलायला सुद्धा लागतील. तर आपल्याला बाप्पाला विसर्जनाच्या आधी बाप्पाला शमीपत्र अर्पण करायचं आहे. काय करायचं, महिलांनी करा हा उपाय, पुरुष दादांनी केला, अगदी मी म्हणेल विद्यार्थ्यांनी जरी केला, तुम्हाला जर परीक्षेत कुठल्याही क्षेत्रात यश मिळवून घ्यायचं असेल आणि बाप्पांची कृपा हवी असेल, रिद्धी सिद्धीचे बुद्धीचे दाता आहे गणपती बाप्पा, चौसष्ट कलांचे दाता आहे गणपती बाप्पा, तर या बाप्पाला आपल्याला आपल्या गणरायाला तुम्हाला शमीपत्र अर्पण करायचं आहे. जेवढे शमीपत्र तुमच्या हातात येतील तेवढे घ्यायचे. एक जरी पान आलं शमीपत्राचं तुमच्या हातात तरीही चालेल. आधी शमीपत्र तोडताना झाडावरून प्र प्रार्थना करायची आहे की मी हे शमीपत्र देवा, झाडाला सुद्धा नमस्कार करा. प्रत्येक झाडामध्ये जीव असतो आणि आपण ते पान आपल्या बाप्पाला अर्पण करणार आहोत. त्या शमीपत्राजवळ हळदी कुंकू व्हायचं आहे, महिलांनी व्हायचं, दिवा लावून द्या, तुपाचा लावा, तेलाचा लावा आणि शमीपत्र तोडताना प्रार्थना करायची की मी हे बाप्पासाठी तोडत आहे आणि मग तोडायचं आहे. तुम्ही फूलवाल्याकडून विकत आणलं तरीही चालेल. शमीपत्र उजव्या हातात घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक माळ ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः एकशे आठ वेळा आपल्या गणपती बाप्पाचा मंत्र जपायचा आहे आणि तुमच्या मनातील प्रार्थना करायची आहे. तुम्हाला काय इच्छा आहे बाप्पाच्या चरणी बाप्पा विसर्जन होण्याच्या आधी बाप्पाच्या चरणी तुम्हाला काय इच्छा बोलायची आहे आणि बाप्पाला क्षमा याचना मागून घ्यायची आहे. हे गणपती बाप्पा, सहकुटुंब सहपरिवार मी तुझी दहा दिवस सेवा केलेली आहे, चुकभूल झाली असेल विसरभोळ्या मनाने क्षमा कर, क्षमा कर, क्षमा कर असं बोलून ते शमीपत्र तुम्हाला तुमची इच्छा बोलून एकशे आठ वेळा गणपती मंत्र बोलून ते शमीपत्र बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. खूप सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता समजा तुम्हाला शमीपत्र नाही मिळालं तर काय करायचं? तुमच्या घराजवळ जर आघाडा असेल तर आघाड्याचं एक जरी पान तुम्ही घरी आणायचं आहे, धुवून घ्यायचं स्वच्छ आणि त्या ह पानाला आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे. पुन्हा तीच सेवा करायची. एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं बोलून तुम्हाला ते आघाड्याचं पान तुमची इच्छा प्रार्थना क्षमा याचना करून बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं. हळदी कुंकू व्हायचं, एकवीस दुर्वा अर्पण करा, जास्वंदाचं फूल अर्पण करा, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवा आणि मग बघा विद्यार्थ्यांना विद्या लाभेल, धनार्थ्याला धन, पुत्रार्थ्याला पुत्र लाभेल आणि मोक्षार्थ्याला मोक्ष. असा सुंदर उपाय आहे हा. नक्की महिलांनी करा, दादांनी करा, विद्यार्थ्यांनी करा, सर्वांनी हा उपाय नक्की करा. बाप्पा विसर्जन होण्याच्या आधी बाप्पाला शमीपत्र नाही तर आघाडा नक्की अर्पण करायचा आहे. अजून दोन दिवस आहे, तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. अनंत चतुर्दशी असा दिवस आहे जो म्हणजे दोन्ही देवतांचे आपल्याकडनं पूजन सेवा घडणार आहे. आपल्या बाप्पाची विधिवत उत्तर पूजा करून आपण बाप्पाला विसर्जन करणार आहोत. या दिवशी सुद्धा अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र, गणपती बाप्पांची एकशे आठ नावं घेऊन आपण विधिवत बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. बाप्पाला प्रार्थना करायची आहे. पुढल्या वर्षी अशाच आनंदाने उत्साहाने आमच्या घरात या, आमचं घर सुखाने भरून द्या, आमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होऊ द्या, मुलाबाळांना यश मिळू द्या आणि सदैव आमच्या पाठीशी उभे राहून आमचं रक्षण करा बाप्पा. विघ्नांचा नाश करा, शत्रू असतील शत्रूंचा नाश करा, अशी प्रार्थना करून आपल्या गणरायाला आपल्याला आनंदाने हसत मुखाने बाप्पाला विसर्जन सोहळा करायचा आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात, माझ्यासुद्धा डोळ्यात पाणी तर येणार. आपण इतक्या आनंदाने बाप्पाला उत्साहाने घरात स्थापना करतो, अगदी छान आपल्या म्हणजे घरातल्या व्यक्तीच होऊन जातो बाप्पा. रोजची पूजा वगैरे करतो आपण आणि त्या टेबलावरून किंवा पाटावरून बाप्पाला जेव्हा विसर्जन करतो ते घर एकदम खाली खाली होऊन जातं. प्रत्येकाला प्रत्येकाला डोळ्यात अश्रू येतातच, पण विसर्जन करणं ते पण गरजेचं आहे.
तर छान असं विसर्जन करायचं आहे. आणि या दिवशी आपल्या भगवान विष्णूंची सुद्धा महिलांनो घरात नक्की सेवा करा. एक हजार एक तुळशीपत्र भगवान विष्णूंना घरात बाळकृष्णाला अर्पण करायचं आहे. किमान एक वेळा व्यंकटेश स्तोत्र अगदी रात्री अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्री जरी सेवा केली बारा वाजेपर्यंत तरीही चालेल. एक वेळा तुम्ही व्यंकटेश स्तोत्र बोलायचं आहे आणि विष्णू सहस्त्र नामावली एक वेळा बोललात तरी चालेल किंवा तुम्ही यूट्यूबवर लावून ऐकली तरीही चालेल. घरात नक्की अनंत चतुर्दशीच्या दिवशी एक वेळा तरी विष्णू सहस्त्र नामावली ऐकायचीच आहे किंवा तुम्हाला पठण करता येत असेल, बोलता येत असेल नक्की बोला. एक हजार एक तुळशीपत्र अर्पण करा. नाही मिळाले एक तरी तुळशीपत्र या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण करा. चुकून सुद्धा या दिवशी कुणीही तुळशीला तोडू नका, एक पान सुद्धा तुळशीचं तोडू नका. उलट तुम्ही या दिवशी एखादी तुळशीपत्र लावलं तरीही चालेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.